पाणी खात्यातील कामगारांचे आर्थिक शोषण करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाका. ठाणे महापालिकेच्या पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेली अनेक वर्ष किमान वेतनही दिले जात नसून त्यांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. या भेटीत कर्मचाऱ्यांनी कंत्राटदाराकडून होत असलेल्या आर्थिक शोषणाची व्यथा मांडली. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, कंत्राटदार या कामगारांना किमान वेतनापासून वंचित ठेवत असून हे आर्थिक शोषण आहे. या कंत्राटदाराला आधी काळा यादीत टाकण्यात यावे. या कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात यावे. कर्मचाऱ्यांचे हडपलेले वेतन वसूल होईपर्यंत मी पाठपुरावा करणार आहे. अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगनमताने ही लूट गेली चार वर्ष सुरू आहे. अशा कंत्राटदारांवर गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात खडी फोडायला पाठवायला हवे, असे मतही आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केले. जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात बिल्डरकडून झालेली फसवणूक, एसआरए योजनेतील रहिवाशांची थकलेली भाडी, सफाई कामगार वारसा हक्क, पाणी टंचाई, शिक्षण अशा विविध समस्या घेऊन नागरिक आले होते. यावेळी परिवहन सदस्य विकास पाटील, युवा मोर्चाचे सूरज दळवी, भाजपा ठाणे उपाध्यक्ष महेश कदम आदी जण उपस्थित होते. याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले,
आणि अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे, आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले होते लोक. खूप समस्या आहेत, त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो. आज मोठ्या संख्येने कामगार पण आले. महानगरपालिकेमध्ये जे पाणी खात्यामध्ये काम करतात, किती शोषण असू शकतो याचा उत्तम नमुना आहे. ही कामगार पाणी खात्यामध्ये मीटर रीडर म्हणून, बिलं टाकण्याकरता म्हणून कॉन्ट्रॅक्टवर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना, यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजे, यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे. वर्क ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे. तर तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर बारा हजार रुपये पगार दिला जातो. अहो, मिनिमम वेजेस पण नाही आहे. ही लुटमार कोण करताय? अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने हे गेली चार वर्ष चालूच आहे. एकशे चाळीस लोक आहेत हे.
Bureau report, Janadesh.